Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. ई टी एस मोजणीमुळे करोडो रुपयांच्या दंडास सुरुवात, अनेक गैरप्रकार उघडकीस येण्याची दाट शक्यता, संबंधित अधिकारी सुद्धा संशयित. वर्धा यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाच्या उत्खननातील गौण खनिज गैरप्रकारासंदर्भात तक्रारदार अमोल कोमावार व्हिसल ब्लोअर यांनी केलेल्या तक्रारी व सतत पाठपुरावा करून ई टी एस मोजणीचा विषय लावून धरला व त्यामुळे अनेक गैरप्रकार उघडकीस येण्याची सुरुवात झालेली आहे. सविस्तर वृत्त असे की वर्धा यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाचे काम सध्या वेगवान गतीने चालू असून त्यापैकी मागील चार वर्षांपासून काम करत असलेल्या हर्षिता कन्स्ट्रक्शन कंपनीचे मौजे गोधनी येथील मोजणी दरम्यान अनेक अनियमितता आढळून आलेल्या असून परवानगीशिवाय उत्खनन केलेले गौण खनिज व वाहतूक परवाना यावर करोडो करोडो रुपयांचा दंड होत असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तक्रारदार यांची मागणी असल्यामुळे हर्षिता कन्स्ट्रक्शन कंपनीचे दलाल काही महसूल वर्षा वर्तुळातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे प्रकरण दडपण्याकरिता वरिष्ठ स्तरावर कसोशीने प्रयत्न करीत आहे. त्याचबरोबर कळंब तालुक्यातील अनेक ठिकाणची चौकशी अजून बाकी असून कळंब तालुक्यात याहीपेक्षा जास्त अनेक गैरप्रकार झालेले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. मंजुरात झालेले गट, तात्पुरते परवाने, सपाटी करण्याच्या परवानग्या, वाहतूक परवाने, खासगी गट या व्यतिरिक्त केलेले खोदकाम, भरलेल्या रॉयल्टी, रेल्वे विभागाचे नियम अशा अनेक विषयासंदर्भात सखोल चौकशी चालू असल्यामुळे यातील तक्रारदार यांच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे प्रकरण दडपण्याकरिता प्रचंड दबाव आणला जात आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल गौरवाड, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.